सोलापूरकरांसाठी रेल्वे प्रवासाबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. सोलापूर पुणे मुंबई मार्गावरील रेल्वे सेवा काही दिवसांसाठी विस्कळीत झाली असून त्याचा थेट फटका सोलापूर जिल्ह्यातील प्रवाशांना बसणार आहे. पुणे विभागातील दौंड काष्टी दरम्यान सुरू असलेल्या दुहेरीकरणाच्या कामामुळे अनेक महत्त्वाच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. या कामामुळे उद्या शनिवार व रविवार दिनांक 24 व 25 रोजी सोलापूर पुणे हुतात्मा एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तसेच पुणे सोलापूर पुणे धावणारी इंद्रायणी इंटरसिटी गाडी रविवार दिनांक 25ला रद्द राहणार आहे. याशिवाय सिद्धेश्वर हुतात्मा, इंद्रायणी, उद्यान, कोणार्क, हैदराबाद एक्सप्रेस, चेन्नई मुंबई, नागरकोईल मुंबई आदी प्रमुख गाड्यांच्या वेळापत्रकावरही परिणाम झाला आहे. रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याने रोजच्या प्रवाशांबरोबरच कार्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी, व्यावसायिक तसेच उपचारासाठी पुणे व मुंबईला जाणाऱ्या रुग्ण आणि नातेवाईकांची मोठी गैरसोय होणार आहे. प्रवाशांनी प्रवासापूर्वी रेल्वे प्रशासनाकडून अद्ययावत माहिती घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.